हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की या चॅनलमधल्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं आणि नो मेकअप लुक सुद्धा आहे. चला तर मग आजच्या लव्ह चॅप्टरला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की फर्स्ट टाइम मुलींशी कसं बोलायचं, काय बोलायला हवं, काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही लेक्चरला आलात त्यामुळे प्रेझेंट दाखवणं सुद्धा कंपल्सरी आहे. सो सबस्क्राईब करा, त्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे की फर्स्ट टाइम मुलींशी कसं बोलायचं, काय बोलायचं. आता यामध्ये येतात दोन प्रकार. पहिला प्रकार म्हणजेच की ती मुलगी पूर्णपणे अनोळखी आहे, तिचा आणि तुमचा दूर दूरवर काहीच संबंध नाहीये, कुठेतरी ती दिसली आणि मनात भरली. सो अशा वेळी काय बोलायला हवं. आणि कुठेतरी ती थोडीफार तुमच्या ओळखीतली आहे, म्हणजे कुठेतरी दूरची रिलेटिव्ह लागतीये, कॉलेजमध्येच आहे, ऑफिसमध्येच आहे आणि तुम्हाला ती आवडली, मग काय बोलायला हवं. किंवा एखादी अशी व्यक्ती, एखादी अशी मैत्रीण किंवा क्लासमेट वगैरे तुमची जी पूर्वी तुम्ही ओळखत होतात, मग त्यानंतर बोलणं बंद झालं असेल कोणत्याही कारणामुळे आणि पुन्हा एकदा ती तुमच्या आयुष्यात आली आणि तुम्हाला आवडतीये, मग काय बोलायला हवं, सगळं काही सांगणार आहे. सुरुवात करूयात त्या गोष्टीपासून की ती मुलगी पूर्णपणे अनोळखी आहे. आता तुम्ही कुठेही असाल, ओके, जिथे कुठे तुम्हाला ती दिसली, आवडली, मग अशा वेळी काय करायचं. आता यामध्ये तुमचे स्वतःचे दोन प्रकार पडतात. जर का तुम्ही खूप अल्ट्रा प्रो मॅक्स असाल फ्लर्टिंग करण्यामध्ये, एकदम कूल डूड वगैरे असाल, तर बिनधास्तपणे तुम्ही जाऊन बोलू शकता, फ्लर्टिंग करू शकता, कौतुकापासून सुरू करू शकता आणि मग छान प्रोसेस ही पुढे जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमची अशी पर्सनॅलिटी असेल की तुम्ही खूप शाय आहात, मुलींशी काय बोलावं समजत नाही, जराशी भीती वाटते, हिंमत होत नाही, तर मग काय करायचं. अशा वेळी तुम्हाला थोडासा तरी कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे. कोणतीच मुलगी मारत नाही, कंप्लेंट करत नाही जोपर्यंत तुमचं बिहेवियर हे अनसेफ वाटत नाही. ओके, जर का बापरे हा काय करतोय असं जोपर्यंत भीतीदायक काही वाटत नाही तोपर्यंत मुलगी कोणतंच काहीच असं काही करत नाही. ओके, मुली पण चिल असतात, मुलींना सुद्धा आयुष्यात बॉयफ्रेंड हवा असतो, मस्त मस्त मुलं हवी असतात, पण त्या जज करतात आधी, कारण बापरे मला याच्यासोबत राहायचं आहे. सो त्यामुळे हे सगळी जज प्रोसेस जी असते ती कंपल्सरी असते मुलींसाठी. सो जर का तुमची अशी पर्सनॅलिटी असेल, शाय वगैरे असेल, तुम्ही हिंमत जास्त होत नसेल, तर मुलींना फुकटचा सल्ला मागायचा, मुलींकडे मदत मागायची. मुलींना फुकटचे सल्ले द्यायला खूप आवडतं, खूप जास्त आवडतं. आता तुम्ही काहीही विचारू शकता, पूर्णपणे ती मुलगी अनोळखी आहे तर विचारू शकता की हॅलो, मी इथे नवीन आहे, सो तुम्ही मला सजेस्ट करू शकता का की हे काय आहे, इकडे काय आहे, तिकडे काय आहे, किंवा मी या सोसायटीमध्ये नवीन आलो, सो सोसायटीमध्ये काय काय स्पेशल आहे तुम्ही मला सांगू शकता का, इथे माझे फारसे फ्रेंड्स नाही आहेत. किंवा तुम्ही एखाद्या शॉपमध्ये तिला पाहिलं तर तुम्ही सजेस्ट करू शकता का मला माझ्या मैत्रिणीला हे गिफ्ट घ्यायचं आहे, सो मला असं वाटतंय की तुमची चॉईस छान असू शकते, सो तुम्ही मला थोडी हेल्प कराल का. अशा पद्धतीने तुम्हाला बोलणं सुरू करायचं आहे. ओके, आता ती मुलगी थोडीफार ओळखीची असेल, कॉलेजमधली, ऑफिसमधली किंवा कुठल्या तरी ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तिला, कुठेतरी थोडीफार ओळखीची असेल. सो मग अशा वेळी थोडंसं तिचं कौतुक करणं महत्त्वाचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला हेल्प मागणं, फुकटचा सल्ला देणं गरजेचं आहे. ओके, सो जर ती तुमच्या वर्गातच असेल, कॉलेजमध्ये असेल, तर मला एखाद्या लेक्चरच्या बहाण्याने, सबमिशनच्या बहाण्याने तुम्ही थोडीशी तिची मदत मागू शकता, तिचा सल्ला घेऊ शकता की सो मी हा क्लास जॉईन करू का, ते करू, अशा पद्धतीने. ऑफिसमध्ये असाल तर मला तू यामध्ये हेल्प करू शकशील का, त्यामध्ये हेल्प करू शकशील का, किंवा एखादं तुम्ही दाखवू शकता की मला पुन्हा एकदा तीच ट्रिक की मला हे माझ्या एका फ्रेंडला गिफ्ट करायचं आहे, सो यातलं कोणतं छान आहे, एखादा फोटो दा दाखवायचा रँडम वॉच असेल, एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, तेच करा असं नाही, तुम्ही काही करू शकता, एक्झाम्पल देते. सो तुम्ही दोन तीन वॉचचे फोटो तिला दाखवू शकता की मला प्लीज यामधलं सजेस्ट करशील का की यातलं मी कोणाला देऊ शकतो. सो डिपेंड ऑन सिच्युएशन, तुम्ही कुठे आहात, काय आहात आणि त्यानुसार तुम्ही बोलू शकता. पण हाय हॅलो आणि बोलताना काय महत्त्वाचं आहे, तुमची बॉडी लँग्वेज खूप महत्त्वाची आहे, आय कॉन्टॅक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. बॉडी लँग्वेजमध्ये काय येतं, ओव्हरऑल तुमची personality, dressing sense, fashion sense, त्यावरून सुद्धा मुली जज करतात की हा कसा आहे, याच्याशी खरंच बोलायला हवं, नॉर्मल आहे हा मुलगा की काहीतरी विचित्र प्रकार चालू आहे. सो त्यानुसार तुमच्या त्या कॅटेगरीज त्या मुली ठरवतात आणि तसं त्या रिॲक्ट करतात. ओके, सो जर तुमची पर्सनॅलिटी नीट नसेल, काहीतरी अनसेफ फील होत असेल, तर ती मुलगी डायरेक्ट इग्नोर करून पुढे जाईल. सो तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी, पर्सनॅलिटीमध्ये हेअरस्टाईल, ड्रेसिंग सेन्स, सगळं चालणं, तुमची भाषा खूप मॅटर करते. तुम्ही मुला मुलांमध्ये जी भाषा वापरता ती मुलींशी बोलताना वापरायची नाही. मुलींशी बोलताना स्वच्छ बोलायला हवं, छान बोलायला हवं, रिस्पेक्ट देऊन बोलायला हवं. सो या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सो त्यानुसारच मुली रिॲक्ट करतात. जर तिला असं वाटलं की हा मुलगा छान आहे, सेफ आहे, तर ती रिॲक्ट करते. तुम्ही जर का छान बोलायला लागलात तर ती सुद्धा तितकाच इंटरेस्ट घेते, कारण मुलींना पण हवं असतं ना कोणीतरी. जर ती ऑलरेडी एंगेज असेल तर ती तेवढीशी मदत करेल आणि ठीक आहे, म्हणजे जास्त इंटरेस्ट नाही घेणार. आता तुम्हाला तिच्या हावभावावरून ओळखायचं आहे की ती तुमच्यात इंटरेस्ट घेतीये की नाही. ओके, ती इंटरेस्ट घेत असेल तर थोडंसं हसून बोलेल किंवा जास्त आणखी बोलण्याचा प्रयत्न करेल. जर इंटरेस्ट घेत नसेल तेवढ्यापुरतं तेवढं बोलेल, पण तुम्हाला मात्र तेव्हा इनिशिएटिव्ह घेणं, आणखी काहीतरी बोलत राहणं, थोडंफार कंटिन्यू स्पीडमध्ये पण नाही बोलायचं आणि अति स्लो पण नाही बोलायचं, छान इंटरेस्ट घेऊन बोलायचं, विथ आय कॉन्टॅक्ट, विथ छान अशी स्माईल. पण ती स्माईल ते सुद्धा मुली जज करतात, हा कोणत्या इंटेन्शनने स्माईल करतोय, काय वगैरे. अच्छा, हे हॅलो, हे जे मी बोलली आहे, ही जी स्माईल आहे यामध्ये फरक आहे, हॅलो यामध्ये फरक आहे. सो ते तुम्हाला जरा समजलं पाहिजे. आता बऱ्याच मुलांना हाही प्रश्न पडतो की पण ज्योती अगं बोलायला गेलं ना काही माहिती का तोंडातून शब्दच पडत नाही, बाहेर पडत नाहीत, खूप जास्त घाबरायला होतं. म्हणजे मी विचार करून जातो हे बोलायचंय, पण तिथे गेल्यानंतर नाही होत, म्हणजे तोंड बंद होतं. हे सगळं नॉर्मल आहे मित्रांनो, यामध्ये टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही आहे. आता जेव्हाही एखादी व्यक्ती आपल्याला आवडते आणि आपण तिच्यासमोर जातो बोलायला, विषय हा कॉन्फिडन्सचा नसतो, हा असतो हार्मोनल चेंजेसचा. लगेच आपली बॉडी रिॲक्ट करायला लागते. आपल्या मेंदूला ती व्यक्ती माहिती नसते, त्या मेंदूला आता वेगळं काहीतरी काम लागलेलं असतं, त्यामुळे थोडेसे बदल होतात आणि त्यामुळे असं काहीसं होतं की काय करावं सुचत नाही, कारण इतकी इन्स्टंट रिॲक्शन तुम्ही तुमच्या मेंदूला दिलेत. सो थोडा वेळ लागतो त्याला स्टेबल होण्यासाठी. सो मला असं वाटतं त्याआधी थोडीशी तुम्ही प्रॅक्टिस करणं स्वतः खूप गरजेचं आहे. सो थोडीशी प्रॅक्टिससुद्धा करायला लागा. आणि हे असं नाही आहे की चला बाबा पहिल्यांदा बोललोय आणि लगेचच ती मुलगी इम्प्रेससुद्धा झाली आणि स्टोरी पुढे गेली आहे, म्हणजे दरवेळी असंच घडेल असं नाही. हे तर लकवर सुद्धा डिपेंड करतं आणि कधी कधी कोणी एंटरटेनसुद्धा करणार नाही तुम्हाला. सो लगेच बापरे एका मुलीने असं केलं म्हणजे झालं, आता आयुष्यात काहीच नाही उरलेलं, असंच आहे माझं आयुष्य, असं नेगेटिव्ह विचार करू नका. ओके, एक गेली, दुसरी येईल, तिसरी, चौथी, असं होईल. सो तुमच्यावरच डिपेंड आहे. एक छान गोष्ट मी तुम्हाला सांगते, प्लीज ही गोष्ट खूप मन लावून ऐका, हवं तर रिपीटमध्ये ऐका, की तुमची स्टोरी पुढे जाणार की नाही हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुमच्यावर डिपेंड असतं. तुम्ही कसे वागताय, कसे बोलताय, कसे इम्प्रेस करताय, कसं तिच्या मनामध्ये घर करताय. सो ओव्हरऑल हे तुमच्यावर डिपेंड आहे. आणि जो पॉईंट वन पर्सेंट आहे ते लकचा पार्ट आहे. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही खूप छान असता, सगळ्याच वेने खूप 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 भारी असता, पण विषय असतो मला फिलिंग्सच येत नाही आहेत तुझ्यासाठी, आणि तू भारी आहेस, बेस्ट आहेस यार, पण नाही होते प्रेम. सो त्या कारणामुळे सुद्धा रिजेक्ट केलं जातं किंवा ती ऑलरेडी एंगेज असेल. सो पॉईंट वन पर्सेंटमध्ये हा पार्ट येतो. सो तुम्हाला कोणी रिजेक्ट केलं तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाईट आहात. हा प्रश्न आहे की फिलिंग्ज नाही आहेत. उगाच सिम्पती दाखवायला कोणी प्रेम दाखवत नाही. सो जास्त दुःखी लगेच होऊ नका आणि ती चला छान इंटरेस्ट घेते म्हणून लगेच प्रपोज करून टाकलात हे तर प्लीज करू नका. असं केल्याने तुम्हाला रिजेक्शनच मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही अति अल्ट्रा प्रो मॅक्स नाही आहात त्या फ्लर्टिंग स्किल्समध्ये, ती सुद्धा तितकंच नाही दाखवते, तोपर्यंत तर करायचंच नाही. मुळातच ती जरी इंटरेस्ट खूप दाखवत असली तरी सुद्धा फर्स्ट टाइम तुम्ही भेटलात, बोललात तेव्हा प्रपोज करायचा नाही म्हणजे नाहीच. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की मग पुढे कसं जायचं, आता ती अनोळखी मुलगी गेली बोलून थोडंसं, मग काय? जेव्हा ती तुमची मदत करेल किंवा तुम्हाला सल्ला देईल, तुम्हाला thank you बोलताना thank you तर म्हणायचंच आहे की तुझ्यामुळे मला इतकी हेल्प झाली वगैरे वगैरे, थोडंसं बोला. त्यानंतर तुझं नाव काय आहे, नाव जाणून घ्या. त्याच्यानंतर तू सोशल मीडियावर आहेस, इन्स्टावर आहेस, अच्छा ओके, मग लगेच फोन काढायचा, काय I D आहे तुझं, हे माझा I D आहे. सो तिथल्या तिथे घ्या, नाहीतर घरी गेल्यानंतर ती तुम्हाला पार विसरून जाईल. इतके तुम्ही इम्पॉर्टंट नाही आहात तिच्यासाठी सध्या तरी. आणि जरी इम्पॉर्टंट असलं तरी बऱ्याच गोष्टींमुळे राहून जाऊ शकतं. सो ते पुन्हा एकदा तुमच्या लकच्या पार्टमध्ये सुद्धा येतं. सो तिथल्या तिथे सोशल मीडियाचं ते एक्सचेंज करून घ्या. मोस्टली इन्स्टा I डीवरच जा, स्नॅपचॅट वगैरे फारसं प्रत्येकजणच वापरत असेल असं नाही, पण इन्स्टा बरेच जण वापरतात. ती जर का म्हणाली की मी इंस्टाग्रामवर नाही आहे तर मग ओके ठीक आहे, <laughs> आता आणखी बोलायला मुद्दे नाही आहेत तर मी इकडून आहे, मी आयुष्यात हे करतो, मी ते करतो, असं तुम्ही सांगू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बोलणं सुरू करू शकता. आता जसं मी सांगितलं की फुकटचा सल्ला, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्यामध्ये आणखी या गोष्टी आहेत. स्वतःबद्दल काहीसं सांगायचं झालं तर मला या गोष्टीची खूप आवड आहे, किंवा मी या या एक्स वाय झेड जिल्ह्यातून आहे, या या राज्यातून आहे, जे काही असेल, मी या कंपनीत काम करतो, असं तसं तसं थोडंसं बोलायला लागायचं. छान इंटरेस्ट घेऊन बोलायचं. पहिल्याच दिवशी खूप ढीगभर बोलायचं नाही. जरी ती मुलगी आता तुमच्यापासून दूर जाणार असेल तरी, ओळखीची असो अनोळखी असो, सुरुवातीला लिमिटेडच बोलायला हवं. तुमचं thank you म्हणून झालंय, I D घेऊन झालाय, बाय बाय करायचं, that's it. आणि जर का ती मुलगी ओळखीची असेल, तुम्हाला माहिती आहे ती कुठे असते, काय असते, तर पुन्हा एकदा कोइन्सिडन्स दाखवायचा आहे तुम्हाला की अरे बापरे, म्हणजे तुम्हाला तिथे जायचंच आहे, पण दाखवताना ॲक्टिंग अशी करायची की कोइन्सिडन्स आहे, किस्मतने फिर से मिला दिया, अच्छा मग हे ते, म्हणजे स्पेशली जर का ती तुमच्या आसपासच्या गल्लीतली असेल, सोसायटीमधली असेल, अशा वेळी अरे हाय, आणि मग पुन्हा बोलायचं हे हे असं तसं तसं तसं, अशी थोडी थोडी मैत्री पुढे न्यायची. आणि जेव्हा छान अशी मैत्री होईल, कम्फर्ट झोन येईल, ती पण इंटरेस्ट दाखवते, त्यानंतर आणखी थोडं फ्लर्टिंग करायचं आहे, रिस्पॉन्स कसा आहे ते बघायचं आणि मग प्रपोज करायचा. आता ती मुलगी अनोळखी आहे, ती इन्स्टा I D वगैरे ते झालं आणि ती गेली, तिथून ती गेली. मग आता काय, तुमच्याकडे I D तरी आहे, सो तिथे तुम्हाला बोलायला लागायचं आहे. आता मग तिथे काय बोलायचं, तर तिच्या प्रोफाईलमधलं काहीही असेल एखादी गोष्ट तुम्हाला आवडो न आवडो, पण तुम्हाला ते बोलायचं आहे की हा रंग, हा ड्रेस आहे ना, हा रंग तुला खूप सूट करतो, हे लोकेशन कोणतं आहे, अच्छा, काही किस्से बनवून सांगायचे, अरे मी पण तिथे गेलो होतो आणि असं झालं तसं झालं. जेव्हा एखादी मुलगी तुमच्याशी बोलताना <laughs> हसते, लाजते, तेव्हा ती तुमच्यात इंटरेस्ट घेते हे समजा. सो तुम्हाला तिचे हावभाव ओळखायला शिकायचं आहे, ओके, आणि ते दुसरं कोणी नाही सांगू शकणार, ते तुमच्यावरच डिपेंड आहे. सो ती जर का हसून खेळून छान लाजून बोलत असेल तर ती तुमच्यात इंटरेस्ट घेते, हां ओके ठीक आहे, एवढं असं नॉर्मल बोलून जात असेल तर ती काही तुमच्यात इंटरेस्ट घेत नाही आहे. सो हे घडतं, म्हणजे इतकं तुमचं नेहमीच लक लागेल असं नाही की ज्या मुलीशी बोललात तिथे सगळी स्टोरी पुढे गेली आहे. सो त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता प्रॅक्टिस कशी करायची, जे मुलं खूप शाय आहेत, शांत आहेत, ज्यांना कॉन्फिडन्स नाही आहे, बॉईज स्कूलमधून शिकले, त्यांना सांगते की सुरुवातीला कॉम्प्लिमेंट्स देणं, बोलायची प्रॅक्टिस करा. आपल्या मित्रांना गोळा करा, हवं तर त्यांना कॉम्प्लिमेंट्स देऊन सुरुवात करा बोलायची, म्हणजे की अगं हे असं तसं, अरे हे ते ते ते, थोडंसं प्रॅक्टिस करा, मोठा श्वास घ्यायचा, कोणी तुम्हाला काही करणार नाही. और डर के आगे जीत है मेरे दोस्त, असं स्वतःला सांगायचं की येस मी करू शकतो, डर के आगे जीत है, आणि जा मस्तपैकी बोला. पण लक्ष द्या हां तुमच्या सो ओव्हरऑल पर्सनॅलिटी की चांगला परफ्यूम वापरा, हेअर नीट करा, आणि मला गेल्यावर असं फील नाही होणार, समोरच्याला तुम्हाला पाहिल्यावर फ्रेश वाटेल अशा पद्धतीने जा. यामध्ये तुमचा कलर, वजन, हाईट वगैरे काही मॅटर करत नाही. तुम्ही नीट जा, टापटीप जा आणि छान बोला, स्वच्छ बोला. आवाजाचं नाही म्हणते मी, आवाज प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, पण भाषा ही नीट असली पाहिजे. आता प्रत्येक गावाची वेगवेगळी आपली भाषा असते, त्याचा विषय नाहीच आहे, पण उगाचच काहीतरी विचित्र म्हणजे काय बोलतोय हा असं नको वाटायला. सो भाषा यामध्ये खूप मॅटर करते. सो चांगल्या पद्धतीने बोला. आणि पुन्हा कळत नसेल तर सांगते की मुला मुलांमध्ये जी तुम्ही भाषा वापरताना ती इथे वापरायची नाहीये. मुलगी, मुलींना मुळातच आपण नाजूक म्हणतो का? यासाठीच, कारण त्या असतात तशा छान. सो तुम्हाला सुद्धा त्यांच्याशी शांतपणे, समजूतदार पद्धतीने छान असं बोलायचं आहे. मुलगा नाहीये ती, त्यामुळे तशी भाषा वापरायची नाही. भाषा चांगलीच असायला हवी, मुली त्यावरूनच इम्प्रेस होतात. सो प्लीज या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि स्वतःला हे सांगा, डर के आगे जीत है मेरे दोस्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच की मी जर हिंमत नाही केली, मी जर नाहीच बोललो तो कोई और उसे पटाके ले जाएगा. आणि नंतर काही वर्षांनी रिग्रेट होण्यापेक्षा थोडीशी हिंमत करा आणि बोलायला जा. जास्तीत जास्त काय नाही म्हणेल, ठीक आहे, इथे नाही म्हटली, दुसरी तरी हो म्हणेल, पण आयुष्यात हा अनुभव घेणं तरी महत्त्वाचं आहे. इतकं सगळ्यांचंच लक छान नसतं की पहिल्या ह्याच्यातच ती मुलगी इम्प्रेस झाली आणि स्टोरी पुढे गेली. काही जणांचं असतं. सो काही गोष्टी लकच्या सुद्धा असतात. लगेच स्वतःमध्ये कमीपणा घ्यायचा नाही. आपण भारी आहोत, आपण भारी आहोत असं स्वतःला सांगायचं, दोन तीनदा सांगायचं आणि जायचं पुढे. जास्त काही वाटलंच तर काय, काही नाही, एवढं काही नाही सांगणार आहे मी, एवढं बास आहे, इनफ आहे. मला असं वाटतंय खूप काही सांगून झालेलं आहे. सो ऑल the best तुम्हा सगळ्यांना. मस्तपैकी जिंकून या तिचं मन, तिच्या मनामध्ये घर करा, तिला स्वतःची सवय लावा, प्रेमात पाडा. आणखी खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि हा सध्या व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्यासाठी thank you so much. आणि नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, कॉन्फिडंट राहा. I love you. Bye.